हे याच्याकडे जायचं बरं का.
मयत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने वारंवार आवाज उचलणारे आष्टीचे आमदार Suresh Dhas आज आपल्यासोबत आहेत.
राजस्थानी
आणि नुकतंच आपण मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेऊन आज परळी येथील मयत महादेव मुंडे यांच्या कुटुंबाची भेट घेतलेली आहे. कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी बघताय?
अतिशय निर्घृणपणे ह्या महादेव मुंडेंची हत्या केलेली आहे. महादेव हा स्वतःवरती एक NC सुद्धा नसलेला व्यक्ती आहे. छोटा मोठा व्यवसाय करून प्लॉटिंगचा वगैरे व्यवसाय करणारा, सतत मारवाडी समाजाशी किंवा व्यापारी बांधवांशी संबंध असणारा व्यक्ती आणि इतक्या निर्घृणपणे पूर्णपणे गळा चिरून पूर्ण त्याचे डोळे बिळे फोडून इतक्या बेकार पद्धतीने मारहाण झालेली आणि मर्डर केला. आणि मर्डर कुठं केला आहे? तहसील आणि कोर्टाच्या तिथं, कोर्टाच्या समोर मर्डर केला आहे. आणि 15 महिने झालं त्याचा तपास लागत नाही. 15-15 महिने जर तपास लागत नसतील, त्या राजस्थानी मल्टीस्टेटचे डायरेक्टर 15-15 महिने सापडत नाहीत, ज्यांनी 250 कोटी रुपये खाऊन बसले लोकांचे आणि कोणाच्या तरी बगल बच्च्यांनी कर्ज उचललेले म्हणून त्यांना सूट द्यायची महादेव मुंडेसारख्या माणसावर. आणि इथं ॲलिगेशन जे होत आहेत, इथल्याच लोकांनी ज्यांनी ह्या 9 का 12 गुंठ्याचा प्लॉट घेतला होता, तो प्लॉट दुसऱ्या कोणीतरी घेतला आणि परत मेन माणसाकडे गेला. मग त्या प्लॉटचं एक कारण असू शकतं, अन्यथा पोलिसांनीच त्यांचा घात केलेला आहे. कारण पोलीस डायरेक्ट संभाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस परळी शहराला तपासायला येतात, म्हणजे याच्यामध्ये 100% गोडगंबाल आहे, फार मोठं गोडभंगाल आहे. हे लवकरात लवकर आता सॉल्व्ह होणं गरजेचं आहे.
या अनुषंगाने आपण मुख्यमंत्र्याची भेट घेणार असं बोललेलं आहे, अण्णा कधी भेटणार?
मी कारण त्या दोन्ही ठिकाणी मस्साजोगकरांनी सुद्धा 25 तारीख दिलेली आहे उपोषणाची, आणि महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती जे आहे त्यांनीसुद्धा 25च तारीख दिली. कारण त्यांना मी विनंती त्यांनाही करणार आहे, यांनाही करणार आहे, थोडा कालावधी द्या. कारण महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये आत्ता तपासणी जे आहे, तपासी अधिकारी हे आत्ता नवीन साबळे म्हणून कोण दिले, त्यांनी बीड जिल्ह्याची LCB सांभाळलेली आहे, त्यांच्याकडून अपेक्षा आहे. SP सुद्धा बीडमध्ये आमच्या इथं चांगलं काम करतायत, तर त्यांना थोडासा वेळ अवधी दिला पाहिजे. आणि जे तिथं देशमुख कुटुंबियाचं म्हणणं आहे तेही ग्राह्य पकडलं पाहिजे आणि मुंडे कुटुंबियाचं जे म्हणणं आहे ते सुद्धा ग्राह्य धरलं पाहिजे आणि हे लवकरात लवकर आरोपी गजाआड गेले पाहिजेत अशी आमची मागणी.
अण्णा, संतोष देशमुखांच्या तपास चांगल्या पद्धतीने चालला असं बोललं जातं, तरी सुद्धा त्यांना उपोषण करण्याची वेळ काय येते आणि याच्यामध्ये आपण सहभागी होणार आहेत का?
नाही, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं वेगळे वेगळ्या 7 मागण्या आहेत, तर त्या 7 मागण्याच्या बाबतीत काय करायचं त्यातही जलदाई होऊ नये असे बी एक प्रवाह आहे. धनंजय देशमुख यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, ते जे बोलणं झालं आहे ते मीडियासमोर सांगावं असं काही नाही, परंतु हे जे सहकार्य करणारे आणि ज्यांना अगोदर माहीत होतं ते डॉक्टर वायभाषे वगैरे, ज्यांना मर्डर होणार हे माहीत होतं तरीसुद्धा त्यांच्यावरती ॲक्शन नाही म्हणून, आणि ज्या 7 मागण्या केलेल्या आहेत त्या 7 मागण्याच्या बाबतीत सरकारने सकारात्मकता मुख्यमंत्र्यांनी दाखवली तर ते उपोषणसुद्धा अन्नत्यागसुद्धा माघार घेतील.
अण्णा, शेवटचा प्रश्न असा असणार आहे की तुम्ही आता संतोष देशमुखाच्या हत्येच्या अनुषंगाने वारंवार आवाज उचललेला आहे, मात्र आता हे प्रकरण सुरू असताना आपण मंत्री धनंजय मुंडे यांच्या विविध अशा ज्या घोटाळ्याचं आहे ते समोर काढतायत. असं बोललं जातं की आपण आपला राजकीय स्कोअर वाढवण्याच्या आदेशाने हे सगळं काही करताय. अण्णा, काय सांगताय?
अजिबात नाही, राजकीय स्कोअर माझा फार पहिलाच लय मोठा पुढं आहे, मला वाढवण्याची गरज नाही. 5 टर्म लोकांनी मला निवडून दिलं आहे, त्याच्यामुळे स्कोअर बीर वाढवायचं काम नाही करीत मी. हे जे विनाकारण ज्यांचे स्कोअर वाढले ते कमी करण्याचं काम करतो.
तर आपण पाहता की हे होते Suresh Dhas आणि यांनी जे आहे ते आपलं जे आहे त्या ठिकाणी मत मांडलेलं आहे आणि येत्या 25 तारखेला संतोष देशमुख यांच्या कुटुंबासोबत ते असणार असल्याचं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नायकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.